नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे पंकज आता सत्यावरती असू लागतो आणि म्हणू लागतो, सत्या तू एकदम सर्कशीतले जोकरसारखा दिसतो. तेव्हा निरूपा म्हणू लागते, अरे पंकज जोकर नाही रे, ते कपडे घालून मिरवत नसतं का असं खाजवत खाजवत माकड, ते माकड दिसतंय. आता मात्र तिघेही आता जोरजोरात सत्याला हसू लागतात. तेव्हा सत्या काही म्हणणार ते सुधाकर भाऊ म्हणू लागतात, सत्यजित तू त्यांच्याकडे लक्ष देऊ नको आणि गप्प बसा बरं सर्वजण. आणि हे बघा मीरा, तुम्हाला उशीर होतोय की नाही, तुम्ही लक्ष देऊ नका, लगेच निघा. तेव्हा लगेच पंकज म्हणू लागतो, असं कसं सत्या, लक्ष तर द्यावंच लागेल, उलट मी तर म्हणतो तू आमच्या बोलण्याचं मनावर घे. कसं आहे ना, हँडसम म्हणून असा बाहेर पडशील आणि लोकं तुला नावं ठेवतील, हसतील तुझ्यावरती. तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो, ए बबड्या फुसक्या हसू दे मला, मी जरी सर्कशीतला माकड दिसत असलो ना तरी सर्कशीतल्या माकडाला लोकं पैसे देतात. तेव्हा लगेच आता सत्य म्हणू लागतो, पण तुझं काय फुसक्या. तेव्हा लगेच पंकज म्हणू लागतो, ए सत्या उगाच मला ॲटिट्यूड दाखवू नको, हे बघ मी ज्या माणसामध्ये राहतो ना त्या माणसामध्ये फक्त कपडे घालून नसतं राहायचं, असं आपली चांगली वेशभूषा करायची म्हणून आपण सभ्य असं नसतं, त्यासाठी स्टाईल लागते, सगळं काही लागतं, मॅनर्स लागतात, मुळात म्हणजे बोलणंही महत्त्वाचं असतं. तेव्हा लगेच सत्य म्हणू लागतो, हो का, अरे बापरे. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, या माकडाला काय समजणार. तेव्हा लगेच सत्य म्हणू लागतो, अरे बापरे माकड मी पण जाऊ द्या, सर्कशीतलं माकड पैसे कमवू शकतो, पण निरूपा तुझा हा बबड्या हा काय करतो गो, हा तर नोकरीला आहे ना. तेव्हा पंकज आता गप्प बसतो. त्याच वेळेस निरूपा आता खाली बघू लागते. तेव्हा लगेच सत्य म्हणू लागतो, अगं निरूपा तुझा चेहरा का पडला, अगं तुझा फुसक्या नोकरीला आहे ना, मग याला जो पगार भेटतो तो नेमकं जातोय कुठे? मी जे काय करतो ना ते माझ्या पैशाने करतो, हो की नाही? मग पण तुझा हा बबड्या हा काय करतो, आईजीच्या जीवावरती बसून बाईजी करतो. मला ना समजतच नाही आहे नेमकं याचा बॉस आहे तरी कोण. मी जर याचा बॉस असतो ना तर पहिल्याच दिवशी याला धक्के मारून नोकरीवरनं काढून टाकलं असतं. आता मात्र लगेच सत्या पंकजवरती हसू लागतो. तेव्हा लगेच देविका म्हणू लागते, सत्या माझ्या नवऱ्याला काही बोलायचं नाही, त्याच्याबद्दल एक शब्दही बोलायचा नाही. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, बोलणार आहेच तो फुसक्या तसा, मी तरी जरी सर्कसीतला माकड दिसत असलं ना तरी हा गाढवे गाढव, बिनकामाचं न काम करणारा गाढव. आता मात्र लगेच निरूपा पंकजकडे बघू लागते आणि गप्प बसते. तेव्हा लगेच इथे देविका म्हणू लागते, सत्या आता जर एक शब्द जरी बोलला ना तरी मी. तेव्हा आता लगेच सुधाकर भाऊ दोघांनाही शांत करतात आणि म्हणत काय चालू आहे तुमचं, तुम्हाला भांडणं करण्यात मजा येते का, काय चालू आहे? आणि सत्यजित सांगितलं ना तुम्हाला उशीर होतोय म्हणून, त्यांच्या नादाला लागू नका, आवरा बरं पटकन जा. तेव्हा लगेच आता सत्य म्हणतो, ठीक आहे बाप निघतो मी, बरं बाप मग चालेल आम्ही निघतो. तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, थांब थांब सत्यजित एक फोटो काढूया आपण, आपण म्हातारीला फोटो पाठवूया ना, बघूया तुला बघून किती खुश होते ते. तेव्हा सत्य म्हणू लागतो, हो का, मग बाप भारी फोटो काढ, म्हातारीने मला ओळखलंच नाही पाहिजे, तिला विचार बरं का नेमकं आहे तरी कोण. तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊ सत्यजितचा फोटो काढतात. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ मीराला म्हणू लागतात, अगं मीरा तू तिकडे बाजूला काय करायली, तुम्हा दोघांचा जोडीने काढतो, उभी राहा त्याच्या शेजारी. आता मीरा लगेच सत्यजित जवळ येऊन उभी असते. त्याच वेळेस आता सुधाकर भाऊ दोघांचाही छान असा फोटो काढतात. आता मात्र निरूपाला खूपच राग येतो. त्याच वेळेस सत्या लगेच निरूपाकडे बघत चष्मा लावतो आणि म्हणू लागतो, धूमकेतू चल पटकन, अजून आपल्याला बुके घ्यायचा आहे, उशीर होईल. असे म्हणून आता लगेच मीरासमोर हात धरतो. आता मीराही सत्याच्या हातात हात देते आणि दोघेही आता स्टाईलमधनं घरातून निघालेले असतात. आता मात्र सुधाकर भाऊ लगेच ते दोघेही बाहेर जाताच निरूपाला म्हणू लागतात, निरूपा काही म्हण पण आपला सत्यजित आज अगदी राजबिंडा दिसतोय ना, खरंच पोरीची कमालच आहे, काय बदलवलंय तिने सत्यजितला. आता मात्र निरूपाला खूपच राग आलेला असतो. आता सुधाकर भाऊही त्यांच्या पेन्शनच्या कामासाठी घरातनं बाहेर पडलेले असतात. तर इकडे सत्या आणि मीरा दोघेही पार्किंगमध्ये बाहेर आलेले असताना सत्या धूमकेतूला म्हणू लागतो, धूमकेतू बघितलं निरूपा तिची ती बबडी तो बबड्या कसे आ करून बघत होते, तू कमालच केली धूमकेतू. त्याच वेळेस आता गाडीजवळ जाताच दोन मुली तिथे उभे असतात. आता मात्र त्या सत्यजितकडे बघू लागतात, कारण सत्यजित चष्मा वगैरे नवीन ड्रेस असा नवीन लुक एकदम हँडसम दिसत असतो. आता मात्र सत्याला लगेच त्या मुली खुणवतात, खूप छान दिसतंय असे म्हणू लागतात. सत्याही आता मुद्दामून धूमकेतूची मजा घेऊ लागतो. मुद्दामून आता त्या मुलींकडे सत्याही एकटक बघू लागतो. त्याच वेळेस आता लगेच मीराला मात्र खूपच राग येतो. तेव्हा मीरा म्हणू लागते, काय करायला तुम्ही, चला पटकन, आपल्याला उशीर व्हायलाय ना, तिकडे मुहूर्त टळून जाईल, चला पटकन. तेव्हा सत्या म्हणू लागतो, कशाला एवढी घाई धूमकेतू, अगं थांब की अजून अजून थोडा वेळ थांबू की. तेव्हा लगेच सत्या आता त्या मुलींकडे बघून त्यांनाही खुणावू लागतो. आता मात्र इथे धूमकेतू खूपच भडकते आणि म्हणू लागते, तुम्ही चलताय का पटकन. तेव्हा लगेच आता सत्या गाडीत बसतो आणि तिथनं निघालेला असतो. इथे मीराला मात्र खूपच राग आलेला असतो. त्यानंतर इथे आता सत्या आणि मीरा दत्त मंदिराजवळ आलेले असतात. आता त्यांना बुके घ्यायचा असतो. आता मात्र तिथेच मीराच्या आईचं फुलाचं दुकान असतं. आता मात्र मीराची आई सत्यजितची गाडी येताच बघू लागते. मीरा आता गाडीतनं उतरते आणि सत्यजितही गाडीतनं उतरतो. आता मात्र मीराची आई सत्यजितला ओळखतच नाही. तेव्हा ती मधूला बोलावते आणि म्हणू लागते, अगं मधू, ते मीराताईसोबत कोण आलंय गं, मला तर ओळखेनासं झालंय, बघ बरं कोण आहे ते. तेव्हा लगेच आता मधूही एकटक बघू लागते. सत्या मात्र गॉगल वगैरे घालून खूपच भारी दिसत असतो. तेव्हा मधू म्हणू लागते, अगं आई मला तर हा जरा सत्यादादा वाटतोय ना, चेहरा तसाच वाटतोय ना. तेव्हा लगेच आता मीराची आई म्हणू लागते, हो गं, पण नाही नाही जावई बापू असे कुठे कपडे वगैरे असं नाही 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 दुसरंच कोणीतरी दिसतंय. आता मात्र इथे जवळ आल्यानंतर लगेच मधू आणि मीराच्या आईला तर धक्काच बसतो, चक्क सत्याने एवढा लुक बदललाय. तेव्हा लगेच मीराची आई म्हणू लागते, जावई बापू अहो एकदम भारी दिसायला आहे तुम्ही, एक नंबर. तेव्हा लगेच आता मधू म्हणू लागते, भारी नाही जगात भारी, खरंच सत्यादादा काय भारी दिसायला ना, एकदम हँडसम.
तुला तर आता पोरी शिट्ट्याच मारायला बसायला आहेत ना. तेव्हा लगेच आता मीराला मात्र खूपच राग येतो. त्याच वेळेस मीरा मधूला म्हणू लागते, अगं ए मधू काय बोलते तू, अगं तुझे दाजी ते नीट बोल त्यांच्याशी. तेव्हा लगेच आता मधू म्हणू लागते, अगं ताई एवढं काय चिडायला झालंय, मी खरंच बोलले, कारण सत्यदादा खूप हँडसम दिसतोय ना. त्याच वेळेस सत्य म्हणू लागतो, धूमकेतू तिच्यावरती कशाला रागवायली, ती एकदम भारी म्हणायली ना, हो की नाही? खरंच एकदम बरोबर बोलली मधू. त्याच वेळेस आता लगेच इथे मीरा सत्याला म्हणू लागते, तुम्ही काय बोलत बसलाय तिथे, जा पटकन बुके घेऊन या, आपल्याला उशीर होतोय ना लग्नाला जायला. आता सत्या लगेच बुके आणण्यासाठी बाजूला जातो. तेव्हा लगेच मीराची आई म्हणू लागते, अगं मीरा हे सगळं कसं काय झालं, कोणी बदलवलं हे सगळं? तेव्हा मीरा म्हणू लागते, ते सगळं मी नंतर सांगते तुम्हाला. तेव्हा लगेच मधू म्हणू लागते, अगं ताई पण तुला काय झालं ग चिडायला एवढं, एवढी का चिडली, सत्यदादा किती हँडसम दिसतोय, खरंच आज ना सत्यदादा पाठीमागे खूपच पोरी लागतील बघ. आता मधूचा आणखीनच मीराला राग येतो. तेव्हा लगेच आता मधूला मीरा म्हणू लागते, ए काय बोलायलीस तू, तू ना जरा जरा अस्तीच जास्त बोलते बरं का आजकाल, तुझा ना बेतच बघावं लागेल. तेव्हा लगेच आता मीरा आपल्या आईला म्हणू लागते, अगं बघ ना गाई कशी बोलायली ही. तेव्हा आता लगेच मीराची आई मधूला म्हणू लागते, हे बघ तिला उगाच चिडू नको, ती खूप रागवलेली, पण मीरा तुला रागवायला झाले तरी काय. तेव्हा मीरा म्हणू लागते, कुठे काय काहीच नाही झाले. त्याच वेळेस आता सत्य आवाज देतो आणि म्हणू लागतो, धूमकेतू हे बघ बुके घेतला, चल निघायचं ना. तेव्हा लगेच आता इथे सत्य स्टाईलमध्ये मधूला बाय करतो. तेव्हा लगेच मधू म्हणू लागते, सत्यदा काय भारी स्टाईलमध्ये बाय केला ना. तेव्हा सत्य म्हणू लागतो, आता हे बघ बारीक कपडे बदलले, लुक बदलला, मग स्टाईल पण बदलायलाच पाहिजे ना माणसाने, भारी आहे ना, हो की नाही. तेव्हा मधू म्हणू लागते, जगात भारी सत्यदादा, एकदम भारी, खूप भारी दिसायला, आणि संध्याकाळी मला फोन करून कळव किती पोरी पटवले ते. आता मात्र मीराला आणखीनच राग येतो. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, मधू तुझं जरा अति होतोय, आता बाद झालं. असे म्हणून लगेच मीरा सत्याजवळ येते आणि त्याचा हात धरून त्याला ओढत घेऊन जाते. आता मात्र लगेच मधू आपल्या आईला टाळी देते आणि म्हणू लागते, आई बघितलं ताई किती चिडले ते. असे म्हणून दोघेही आता जोरजोरात हसू लागतात. तर इकडे सुधाकर भाऊ आता पेन्शनच्या कामासाठी ऑफिसला आलेले असतात, त्यांना आता तारीख मिळालेली असते. त्याच वेळेस आनंद काका म्हणू लागतात, सुधा बऱ्याच दिवसापासून काम रखडलं होतं, तुझं अभिनंदन, आज तुला पहिली तारीख मिळाली, म्हणजे आता बघ तुझे सगळे प्रश्न सुटतील बरं का. तेव्हा सुधाकर भाऊही खूप खुश झालेले असतात. तेव्हा आनंद काका म्हणू लागतात, चल सुधा मग मी निघतो घरी. असे म्हणून आनंद काका तिथून निघतात. आता मात्र सुधाकर भाऊ एकटे स्वतःशीच हसत असतात. त्यांना खूप आनंद झालेला असतो. आता माझी पेन्शन नक्की मला मिळणार याचा त्यांना आनंद झाल्यामुळे त्यांना खूप हसू आलेलं असतं. तेव्हा लगेच आता रियाचे बाबा तिकडनं येतात. आता ते गाडीत बसणार तेच त्यांचं लक्ष सुधाकर भाऊंकडे जातं. त्यांना मात्र सुधाकर भाऊंच्या ह्या चेहऱ्यावरचा आनंद बघून खूपच राग येतो. तेव्हा लगेच ते जोरात दिशी गाडी चालू करून रस्त्याने निघतात आणि सुधाकर भाऊंजवळ येऊन एक खड्ड्यात पाणी असतं, त्या खड्ड्यात मुद्दामून गाडी घालतात. आता ते सगळं घाण पाणी सुधाकर भाऊंच्या अंगावरती तोंडावरती उडालेलं असतं.
तेव्हा लगेच सुधाकर भाऊ जोरात ओरडतात, कोण आहे रे, दिसत नाही का, बघून चालता येत नाही का? आता लगेच रियाचे बाबा गाडी पाठीमागे घेतात आणि सुधाकर भाऊंजवळ येऊन काच खाली करतात आणि म्हणू लागतात, सुधाकर जास्त आकाशात उडू नको, शेवटी तुला जमिनीवरतीच राहायचे. आणि एक गोष्ट लक्षात ठेव, तू जी वरिष्ठांकडे माझी तक्रार केली ना, ती तक्रार करून खूप मोठी चूक केली. आता फक्त केस चालू होऊ दे, मग बघ मी निकाल माझ्याच बाजूने लावून घेणार, कारण तुझ्यापेक्षा जास्त किंमत मला आहे, पैशाला जास्त किंमत असते, पैशाने काहीही दाबता येतं. तेव्हा सुधाकर भाऊ काही बोलणार तेच लगेच रियाचे बाबा म्हणू लागतात, या चिखलाच्या तोंडातून ना एक शब्दही माझ्याशी बोलू नको, सांगून ठेवतो, बघ बघ तुझी लायकी कळली असेल तुला. तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, हे बघ तू कितीही चिखल उडव पण शेवटी विजय सत्याचाच होतो. तेव्हा लगेच रियाचे बाबा म्हणू लागतात, हो का, विजय सत्याचाच होतो, पण एक गोष्ट लक्षात ठेव, तू ही जी कोर्टात केस नेली ना, मी ती केस तुला कधीही जिंकू देणार नाही, कारण माझ्याकडे खूप पैसे, पैशाने मी काहीही करू शकतो, पण तुझ्याकडे तुझ्याकडे पैसे नाही. आणि एकदा का ही केस जिंकली ना मी की तुझी पेन्शन तू विसरून जा, तुला कधीही पेन्शन मिळणार नाही. आणि मग मग तर तुला तुझ्या खाण्यापिण्यासाठी तुझं घर विकावं लागेल, तुझी पोरं, तू आणि तुझी ती बायको सगळेजण रस्त्यावर येतील, भीक मागतील आणि तेव्हा मी येईल आणि अशी चिल्लर टाकीन तुमच्यासमोर, मग कळेल तुम्हाला तुमची लायकी. असे म्हणून आता लगेच रियाचे बाबा तिथनं निघून जातात. सुधाकर भाऊंना मात्र खूपच राग आलेला असतो, त्यांना खूप वाईट वाटतं. तर इकडे संध्याकाळ झाल्यानंतर आता लग्नावरनं सत्या आणि मीरा घरी आलेले असतात. आता मात्र सत्य म्हणू लागतो, चल धूमकेतू, आता लगीन वगैरे झालं की नाही, आता मी ना जरा भाडी मारून येतो, अजून बराचसा वेळ आहे, अजून खूप टाईम नाही झालेला, मी एखादं भाडं मारून येतो. असे म्हणून सत्य बाहेर निघालेला असतो. त्याच वेळेस मीरा म्हणू लागतो, थांबा, तुम्हाला भाडं मारायला कुठे लग्नाला जायचंय का, का वराड आहे तुमच्या गाडीत एखादं? तेव्हा सत्य म्हणू लागतो नाही. तेव्हा मीरा म्हणू लागते, मग एखादा नवरदेव न्यायचा आहे का? तेव्हा सत्य म्हणू लागतो नाही. तेव्हा मीरा म्हणू लागते, मग असे कपडे घालून का चाललायत लग्नाचे? अहो हे लग्नाचे ड्रेस आहेत, हे घालून नका जाऊ तुम्ही बाहेर, काढा बरं. आता सत्याला समजतं की धूमकेतू मला का बाहेर पाठवत नाही, पोरी माझ्या पाठीमागे लागतील म्हणूनच ना. तेव्हा लगेच आता सत्य म्हणू लागतो, नाही ना धूमकेतू, अजून दिवस संपला नाहीये गं, आणि आपलं असं आहे माहिती आहे ना तुला, एकदा सकाळी ड्रेस चढवला ना की तो आपण बदलत नाही, डायरेक्ट झोपण्याच्या वेळेस बदलत असतो, त्यामुळे ना मला नाही बदलायचा, राहू दे की भारी दिसायला आहे ना. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, दिसायला आहे पण तुमचे कस्टमर काय म्हणतील, हा माणूस तर एवढा भारी दिसायला, आपल्यापेक्षा जास्त भारी. तेव्हा लगेच सत्य म्हणू लागतो, अरे बापरे, मग यात तर आणखीनच भारी मीरा. म्हणजे कसं आहे ना धूमकेतू, मी जर जास्त भारी दिसत असेल तर कस्टमरला ते आवडेल आणि ते पुढच्या वेळेस माझीच गाडी बुक करतील, हो की नाही? एकदम भारी, चाललो मी. असे म्हणून आता सत्या निघालेले असतानाच मीरा लगेच थांबवते आणि मला ते नाही, तुम्ही हे कपडे घालून अजिबात बाहेर जाणार नाही. तेव्हा सत्य म्हणतो, तो काय वाईट आहे, अगं धूमकेतू सकाळी तूच बोलली की हेच कपडे भारी म्हणून, मग आता काय झालं? तेव्हा मीरा म्हणू लागते, ते मला ठावं नाही, पण आता हे कपडे घालून बाहेर जायचं नाही.
तेव्हा सत्या म्हणू लागतो, ठीक आहे मग मी दुसरा लुक बदलवतो, दुसरा लुक भारी करतो. तेव्हा लगेच सत्या कपाट उघडतो आणि नवीन ड्रेस काढतो. आता मात्र त्याने कपड्यांवर मारण्यासाठी सेंटही काढलेला असतो. तेव्हा लगेच मीरा बघू लागते आणि मला लागते, काय करायला तुम्ही? अहो हा ड्रेस अगदी नवा आहे, त्याला इस्त्री करून ठेवलं, अजिबात त्याला उन उनगडू नका बरं, तो खराब होऊन जाईल. तेव्हा सत्य मला लागतो, होऊ दे की मग, मला घालायचा आहे ना धूमकेतू. तेव्हा मीरा मनाशीच हळूच म्हणू लागते, नाही नाही नाही, हा ड्रेस घालून गेले तर आणखीन चार पोरी मागं लागतील, नाही नको. तेव्हा लगेच सत्य म्हणू लागतो, धूमकेतू काय चालू आहे तुझं? आता सत्याने धूमकेतूचं बोलणं ऐकलेलं असतं, त्याला खूपच हसू येतं. तेव्हा मीरा म्हणू लागते, मला काय माहिती नाही, हा ड्रेस घालायचा नाही, व्हा बाजूला, मी देते तुम्हाला ड्रेस. असे म्हणून सत्य बाजूला होतो. मीरा आता कपाटातनं एक जुनासा शर्ट काढते आणि म्हणू लागते, हा घ्या, हा घाला, असे म्हणून सत्याच्या हातात देते. आता मात्र सत्य त्या शर्टचा वास घेतो आणि म्हणू लागतो, काय धूमकेतू, अगं याला इस्त्री नाही काय नाही, हा गबाळा शर्ट मी घालणार आहे का? नाही नाही नाही, अजिबात माझ्या लुकला शोभणार नाही. तेव्हा मीरा म्हणू लागते, शोभतोय मस्त, भारी तो शर्ट, फक्त त्याची इस्त्री सो थोडीशी चुरगाळी, घाला घाला काय नाही होत. तेव्हा सत्य म्हणू लागतो, अगं पण त्याचं धुणं कर की, धुवून काढ त्याला. तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही आधी एकदा घाला तुम्ही, मग मी त्याला धुवून टाकेल, हाच घाला, दुसरा घालायचा नाही. तेव्हा सत्य म्हणू लागतो, असं काय करते धूमकेतू, अगं माझ्या लुकला हा शोभणार नाहीये. तेव्हा सत्य म्हणू लागतो, धूमकेतू आता तूच माझा लुक बदलवला ना, मग मला माझ्या मनासारखे कपडे घालू दे की. तेव्हा मीरा म्हणू लागते, अजिबात नाही जमणार. त्याच वेळेस सत्य म्हणू लागतो, बरं चालेल हा घालतो, पण धूमकेतू पुढच्या वेळेस मी असेच केस कट करेल, खूप भारी दिसायले ना, सगळे पोरं लोक माझ्याकडेच बघतायत हो की नाही. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, पुढचं पुढं बघू, आत्ताच केस वाढणार नाही आहे तुमचे. तेव्हा सत्य म्हणू लागतो, पण धूमकेतू बोल ना, पुढच्या वेळेस असेच कापशील ना माझे केस, भारी दिसतात ना. तेव्हा मीरा म्हणू लागते, सांगितलं ना आत्ताच वाढणार नाही आहे, बराच टाईम आहे त्याला, मी नंतर कळवेन तुम्हाला, नंतर सांगेन. आता मात्र सत्या मीराकडे बघून हसत असतो. त्याच वेळेस इकडे बाहेर रवी आता रियाबरोबर फोनवरती बोलत असतो आणि रियाला म्हणत असतो, सॉरी या, तू माझ्यावरती रागवली मला माहिती, पण तुझा राग कसा काढायचा हेही मला माहिती आहे, उद्या ना तुझ्यासाठी छान असं काहीतरी खास बनवणार आहे मी. तेव्हा लगेच रिया म्हणू लागते, हो ना, मग काय बनवशील बरं? तेव्हा लगेच आता र रवी म्हणू लागतो, तुला ना जे आवडेल ते बनवणार, तुझा राग असा चुटकीसरशी गायब झाला पाहिजे, खरंच ना गं सॉरी, असे प्रेमाने बोलत असतो. त्याच वेळेस आता पाठीमागनं मीरा येऊन सगळं काही ऐकत असते. आता मात्र फोन बंद होताच रवी पाठीमागे वळून बघतो तर मीराने सगळं बोलणं ऐकलेलं असतं. रवीला तर धक्काच बसतो. तेव्हा लगेच रवी म्हणू लागतो, ते वहिनी ना हॉटेलमधनं फोन आला होता, ते ना हॉटेलमधनं रेसिपी विचारित होते, तेच सांगत होतो मी. तेव्हा मीरा म्हणू लागते, मी काही विचारलं का रवी भाऊजी तुम्हाला? नाही ना. मग लगेच रवी म्हणू लागतो, खरंच अगं रेसिपी विचारण्यासाठीच फोन आला होता हॉटेलमधनं. त्याच वेळेस मीरा लगेच म्हणू लागते, रवी भाऊजी तुमचे गाल गुलाबी का होत आहेत? तेव्हा रवी आपल्या गालाला हात लावतो आणि म्हणू लागतो, कुठे काय मीरा वहिनी? नाही नाही गाल गुलाबी नाही झाले गं.
त्याच वेळेस आता मीरा म्हणू लागते, खरंच रेसिपी प्रेमाची होती ना? आता रवी हसू लागतो आणि म्हणू लागतो, नाही वहिनी तू समजते तसं नाही आहे गं. त्याच वेळेस आता मीरा म्हणू लागते, कसं आहे ना रवी भाऊजी, तुम्हाला माहिती आहे का प्रेमाची रेसिपी कशी असते ते? ती जशी जशी शिजत जाईल ना तसा तसा आपल्या गालावरती गुलाबी रंग वाढत जातो बरं का. त्याच वेळेस आता रवी म्हणू लागतो, अगं वहिनी खरंच तसं नाही आहे, म्हणजे आम्ही दोघे एकमेकांबरोबर कम्फर्टेबल आहोत, तिलाही तसंच वाटतंय असं मला वाटतंय, पण अजून काही बोलणं झालं नाही आणि तिच्याशी कसं बोलावं ना याबद्दल मला काही समजतच नाही आहे. त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, भाऊजी मुलींचं कसं आहे माहिती ना, त्यांना असं कोणीतरी प्रेमाने समोरून प्रपोज केलं पाहिजे आणि तेच करायचं आहे तुम्हाला. तेव्हा रवी म्हणू लागतो, पण कसं काय? तेव्हा मीरा म्हणू लागते, प्रेमाने प्रेमाने. त्याच वेळेस पाठीमागणं सत्य येतो आणि म्हणू लागतो, ए धुमकेतू, अगं काय शिकवते त्याला? रव्या तू उगाच कुणाच्या प्रेमात वगैरे पडू नको, इकडे बाजूला. असे म्हणून सत्य आता रवीला बाजूला घेतो आणि म्हणू लागतो, हे बघ प्रेमाच्या भानगडीत तू पडूच नको, तू समजदार आहे म्हणून तुला सांगतोय मी. एकदा का प्रेमात पडलं का माणूस संपलंच म्हणून समज. आता या पुचक्याचं बघितलं ना, पहिल्या पोरीच्या प्रेमात पडला, ती पोरगी बापाचे पैसे घेऊन पळाली आणि ही दुसरी पोरगी ती आपल्या डोसक्यावरती नाचते. त्यामुळे रव्या तुला सांगतो, या सगळ्या फंद्यापासून लांब राहा. आता मात्र मीराला तर सत्याचा खूपच राग येतो. तर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. इथे आता संध्याकाळी भाडं करून सत्यजित घरी आलेला असतो. निरूपा, देविका सर्वजण आता टेबलवरती जेवण करत असतात. तेव्हा लगेच सत्य आता खुर्चीवरती बसतो आणि मला तो बाप कुठे, तो का जेवायला आला नाही? त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, अजून बाबा घरीच आले नाही, सारे सकाळचे गेलेले आहेत. तेव्हा लगेच आता सत्य म्हणू लागतो, निरूपा अगं तू खदाड खदाड खदडते, बाप अजून घरी आला नाही, तुला काही वाटत नाही का? तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, आता तुझा बाप काय लहान बाळ आहे का, जेव्हा यायचं तेव्हा येतील ना. तेव्हा लगेच सत्य म्हणू लागतो, निरूपा अगं माझा बाप येतो, असं कसं बोलू शकते तू माझ्या बापाला? आणि तुला जरी काही फरक पडत नसेल ना तरी या सत्याला पडतो, सत्याला या बापाची काळजी आहे. असे म्हणून लगेच सत्या धूमकेतूला म्हणू लागतो, धूमकेतू मी बापाला शोधून आलो. असे म्हणून घराबाहेर निघणार तेच दरवाज्यातनं सुधाकर भाऊ आलेले असतात. आता मात्र सुधाकर भाऊ पूर्ण चिखलाने भरलेले असतात. तेव्हा सत्यजित आता मीरा सर्वजण सुधाकर भाऊंकडे बघू लागतात. तर मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.